येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची, येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची. पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची. येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची, पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची. हो हो हो. अहो माझ्या पिशवीत आहे गुड, माझ्या पिशवीत आहे गुड, पांडुरंगानं पाठविलं मला मूळ, पांडुरंगानं पाठविलं मला मूळ. आणि येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची, येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची. पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची. हो हो हो. अहो माझ्या पिशवीत आहे टाळ, माझ्या पिशवीत आहे टाळ, आणि कोणाचे बाई मुलं बाळ, कोणाचे बाई मुलं बाळ. आणि येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची, येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची. पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची. हो हो हो. माझ्या पिशवीत आहे लोटा, माझ्या पिशवीत आहे लोटा, हरिनामाचा नाही मला तोटा, हरिनामाचा नाही मला तोटा. आणि येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची, येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची. आणि पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची. हो हो हो. आणि माझ्या पिशवीत आहे बाई सोनं, अहो माझ्या पिशवीत आहे सोनं, आणि मला नाही कोणाचं घेणं देणं, मला नाही कोणाचं घेणं देणं. आणि येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची, येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची. आणि पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची. हो हो हो. अहो.
माझ्या पिशवीत आहे बुक्का, माझ्या पिशवीत आहे बुक्का, अन वैकुंठाला गेले संत तुका, वैकुंठाला गेले संत तुका. अन येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची, येऊ दे ग मावसे मला पिशवी भरायची, आणि पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची, पंढरीची वारी मला पैदल करायची.